जिल्हा परिषदेतील विरोधी सदस्यांच्या विषयावर चर्चा होत नाहीत. लेखी निवेदन दिल्यास एक ते दीड महिनापर्यंत त्यावर उत्तर मिळत नाहीत. जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियमान्वये सर्वसाधारण सभेचा अजेंडा पंधरा दिवसा अगोदर मिळणे अपेक्षित असताना सदस्यांना दोन दिवसावरच मिळाला. त्यामुळे आजची सभा बेकायदेशीर असल्याचा आरोप जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष तथा विद्यमान सदस्य ॲडव्होकेट राम रघुवंशी यांनी केला आहे. जिल्हा परिषदेत अविश्वास प्रस्ताव हा गावित परिवाराची बनवाबनवी होती आणि ते सिद्ध झाले. दोन दिवसापूर्वी सर्वसाधारण सभेचा अजेंडा मिळाला याबाबत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावनकुमार यांना सभेत प्रश्न उपस्थित करत होतो, परंतु याबाबत त्यांनी बोलण्यास टाळाटाळ केली. सभेच्या दोन दिवसावर जिल्हा परिषद सदस्यांना सभेचा अजेंडा मिळत आहे ही कुठली लोकशाही आहे व कुठला नियम आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी सावनकुमार यांच्यावर आमचा रोष आहे. ते विरोधी सदस्यांच्या प्रश्नांना उत्तर देत नाहीत. त्याचप्रमाणे विविध विभागातील खाते प्रमुख देखील समाधानकारक उत्तरे देण्यास असमर्थ ठरत आहेत, असे राम रघुवंशी यांनी सांगितले. लोकशाहीत प्रत्येकाला प्रश्न विचारण्याचा अधिकार असतो. आज सभेत विरोधी सदस्य प्रश्न विचारत असताना सत्ताधारी महिला सदस्य उठून विरोधी सदस्यांच्या बाकाकडे येत हातातील माईक हिसकावून घेण्याचा प्रकार निश्चितच निंदनीय असल्याची प्रतिक्रिया काँग्रेस व शिवसेना गटाच्या सदस्यांनी दिली. जिल्हा परिषदेत गुंडगिरी सुरू असून ती आम्ही खपवून घेणार नाही, असा इशारा देखील त्यांनी दिला.